हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत शिवनेरी गडावर. तर आज एकोणीस फेब्रुवारी आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे आपण निघालेलो आहोत शिवनेरी गडावर. तर बघूया पुढे. खूप आम्ही जात असताना पुढे आम्हाला खूप ट्रॅफिक लागली, कारण जयंती असल्यामुळे खूप खूप ट्रॅफिक होतं रस्त्यावरती. पुढे शिवनेरी गडावर चढण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग पण दिलेला आहे. मेन मार्ग पायऱ्यांचा आहे आणि हा जो मार्ग आहे हा साखळदंड मार्ग बोलतात याला. तर आम्ही ह्या मार्ग चॉईस केला आणि ह्या मार्गाने निघालो. तर इथं खूप अडचणी आल्या, म्हणजे झाडं पण होते आणि आम्हाला वाकून जावं लागत होतं काही ठिकाणी. आणि या साईडने जायला थोडं रिस्की आहे. पायऱ्याने तुम्ही लवकर पोहोचू शकता, इकडून थोडा टाईम लागतो. शिवजयंती असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मावळ्यांची गर्दी होते. या वाटेने जात असताना आम्हाला शिवनेरी बुद्ध लेणी देखील पाहायला मिळाली. तुम्ही गर्दी बघू शकताय किती मोठ्या प्रमाणात होती इथे शिवजयंतीच्या दिवशी. तर मित्रांनो, फायनली आम्ही अशा प्रकारे हा मार्ग कंप्लीट करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी पोहोचलो. आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही परत परतीच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. तर.